Congress प्रवक्ते सचिन सावंत यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय की दहा वर्षे जो लोकशाहीवर हुकुमशाहीचा धोका होता तो टळलेला आहे. द्रौपदीची वस्त्रे हिसकावताना ज्याप्रमाणे स्वतः जनार्दन आले होते त्याचप्रमाणे लोकशाहीची सनातन चोरी वाचवण्यासाठी स्वतः जनता जनार्दन आले आणि निश्चितच आपण मजबूत झालोय. मोदींची जी काही हवा होती ती आता संपली आहे. तसेच देवेंद्र फडणवीस राजीनामा देत आहेत यावर देखील त्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. ऐकूया ते आणखी काय बोलले.
दहा वर्षामध्ये लोकशाहीवरती जो आवळलेला गळफास होता आता थोड्याफार प्रमाणामध्ये ढिला झालेला आहे. द्रौपदीचं वस्त्रहरण ज्या पद्धतीने दुशासन आणि दुर्योधन करत होते आणि त्याला कृष्ण स्वतः आले होते, जनार्दन स्वतः आले होते वाचवण्यासाठी. मला असं वाटतं की या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने लोकशाहीचं वस्त्रहरण चाललं होतं, आता जनता जनार्दन या ठिकाणी वाचवायला आलेली आहे आणि निश्चितपणे देश सुदैवी ठरतोय की या हुकुमशाहीच्या सावटामधनं आता जनताच त्या ठिकाणी त्याच्या विरोधामध्ये उठते आणि देशाला वाचवण्यासाठी प्रयत्न करते. या निकालामधनं तेच दिसून आलेलं आहे आणि निश्चितपणे विरोधी पक्षाला बळकटी त्यातनं मिळाली, काँग्रेस पक्ष देखील मजबूत झालेला आहे. आणि ज्या पद्धतीनं आता मोदींचं जी काही एक हवा होती ती आता देखील लुप्त झालेली आहे. निश्चितपणे आता लोकशाहीचा हा जो वाचवण्याचा लढा आहे अधिक मजबूत होतो. आणि आता ही नौटंकी आहे एकंदर. निश्चितपणे पाहायचं झालं तर भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये जो निकाल दिला त्यामध्ये फडणवीसांचं राजकारण देखील तितकंच कारणीभूत होतं. परंतु जे काही झालं असावं आताच्या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने हुकुमशाहीचे पाश हे विरोधी पक्षांवरती आणि एकंदर जनतेवरती होते त्याच्यापेक्षाही अधिक प्रमाणामध्ये ते भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत होते आणि म्हणूनच आता या निकालानंतर आता हळूहळू तो गुदमरलेला श्वास बाहेर येतोय आणि हे खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर त्यांच्या केंद्रीय नेतृत्वाच्या विरोधातच बंडखोरी असंच पाहावं लागेल. याचं कारण आहे की जर त्यांना राजीनामा द्यायचा होता तर ते त्यांनी जाऊन थेट केंद्रीय नेतृत्वाशी बोलले असते. जेव्हा मीडियामध्ये येऊन ते बोलतायत याचा अर्थ ते केंद्रीय नेतृत्वाच्या विरोधामध्येच जेस्चर आहे आणि मुख्यमंत्र्यांचं नेतृत्व त्यांना मान्य नाही आहे हे देखील त्यातून दिसून येतं.
Central Provincial School and Junior College. शिक्षा पाए अब संस्कार के साथ. Day day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, thirty-eight Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number seven two seven six zero six six nine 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 and seven two seven six zero five five nine nine nine. Central Provincial School and Junior College.